मित्रांनो, मका पिकामध्ये जर व्यवस्थितपणे रासायनिक असेल किंवा जैविक खत व्यवस्थापन जर व्यवस्थितपणे केलं असेल तर प्रति एकरामध्ये चांगल्या प्रकारे आपण उत्पादन हे मका पिकाचं घेऊ शकतो. अशाच परिस्थितीमध्ये मित्रांनो, मका पिकामध्ये पहिलं खत व्यवस्थापन झाल्यानंतर साधारणतः तीस ते पस्तीस दिवसामध्ये दुसरं खत व्यवस्थापन करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामध्ये मित्रांनो, दुसरं खत व्यवस्थापन करत असताना कोणकोणत्या एन पी के खताचा वापर करावा, त्याचबरोबर इतर काही खतांचा वापर करावा लागतो का, याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस आपण मका पेरत असतो त्यावेळेस खत व्यवस्थापन केल्यानंतर साधारणतः मका पिकामध्ये दुसरं खत व्यवस्थापन हे तीस ते पस्तीस दिवसामध्ये करणं गरजेचं असतं. कारण की मित्रांनो, तीस ते पस्तीस दिवसामध्ये जर व्यवस्थितपणे आपण खत व्यवस्थापन केलं तर येणाऱ्या काळामध्ये त्याची वाढ, त्याच्याबरोबर त्याची ग्रोथ चांगल्या प्रकारे मका पिकामध्ये आपल्याला बघायला मिळत असते. तर मित्रांनो, दुसऱ्या खत व्यवस्थापनासाठी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून दोन कॉम्बिनेशन बघणार आहोत. त्या दोन कॉम्बिनेशनपैकी कुठल्याही एका कॉम्बिनेशनचा वापर करून चांगल्या प्रकारे आपण मका पिकामध्ये उत्पादन घेऊ शकतो. त्यामध्ये मित्रांनो, नंबर एकचं जे कॉम्बिनेशन आहे त्यामध्ये मित्रांनो तुम्हाला मका पिकामध्ये दुसरं खत व्यवस्थापन करत असताना दहा सव्वीस सव्वीस म्हणजे एन पी के दहा सव्वीस सव्वीसचा वापर करायचा आहे. मित्रांनो, एन पी के दहा सव्वीस सव्वीसचा वापर करत असताना प्रति एकरासाठी दोन बॅगा दहा सव्वीस सव्वीसचा वापर करायचा आहे. त्याच्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला पाच किलोग्रॅमपर्यंत सल्फरचा देखील वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, सल्फरची देखील मका पिकामध्ये चांगल्या प्रकारची महत्त्वपूर्ण भूमिका असल्यामुळे तुम्हाला सल्फरचा देखील वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला पाच किलोग्रॅमपर्यंत झिंक सल्फेट, जे तेहतीस टक्क्यावालं जे झिंक सल्फेट येतं किंवा झिंक येतं त्या झिंकचा तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. झिंकचा देखील वापर करत असताना प्रति एकरासाठी पाच किलोग्रॅम झिंकचा वापर करा. परत मित्रांनो, त्यामध्ये तुम्हाला युरियाचा देखील वापर करणं गरजेचं आहे, कारण की मका पिकामध्ये नायट्रोजनची अत्यंत महत्त्वाची भूमिका असल्यामुळे त्यामध्ये तुम्हाला नायट्रोजनचा देखील वापर करायचा आहे. या कॉम्बिनेशनमध्ये नायट्रोजनचा वापर करत असताना म्हणजेच युरियाचा वापर करत असताना प्रति एकरासाठी पन्नास ते पंचावन्न किलोग्रॅमपर्यंत तुम्ही नायट्रोजनचाच म्हणजेच युरियाचा वापर करू शकता. मित्रांनो, एकंदर दहा सव्वीस सव्वीस दोन बॅगा, त्याचबरोबर पाच किलोग्रॅम सल्फर, पाच के जी झिंक, त्याचबरोबर पन्नास ते पंचावन्न किलोग्रॅमपर्यंत युरियाचा तुम्हाला वापर करायचा आहे. मित्रांनो, या खताचा देखील चांगल्या प्रकारे बेनिफिट्स तुम्हाला मका पिकामध्ये बघायला मिळणार आहे. मित्रांनो, याऐवजी तुम्ही जे दुसरं कॉम्बिनेशन आहे त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. त्या दुसऱ्या कॉम्बिनेशनमध्ये मित्रांनो डी ए पी म्हणजेच अठरा शेहेचाळीस झिरो या खताचा देखील तुम्ही वापर करू शकता.
मित्रांनो, अठरा शेहेचाळीस झिरो म्हणजेच डी ए पीचा वापर करत असताना प्रति एकरासाठी दोन बॅगा अठरा शेहेचाळीसचा वापर करा. त्याच्यासोबतच मित्रांनो तुम्हाला युरियाचा देखील वापर करायचा आहे. युरियाचा वापर करत असताना चाळीस ते पन्नास किलोग्रॅमपर्यंत तुम्ही युरियाचा वापर करू शकतात. त्याच्यासोबतच मित्रांनो तुम्हाला अठरा शेहेचाळीस हे खत वापरल्यामुळे त्याच्यामध्ये पोटाची कुठल्याही प्रकारची भूमिका नाही, त्यामुळे मित्रांनो त्याच्यामध्ये तुम्हाला वेगळं एम ओ पीचा देखील वापर करणं गरजेचं आहे. एम ओ पीचा वापर करत असताना प्रति एकरासाठी तीस ते पन्नास किलोग्रॅमपर्यंत तुम्ही एम ओ पीचा वापर करू शकता. त्याच्यासोबतच मित्रांनो तुम्हाला झिंक पाच किलोग्रॅम त्याचबरोबर पाच किलोग्रॅम सल्फरचा देखील या कॉम्बिनेशनमध्ये वापर करायचा आहे. एकंदर मित्रांनो जे दुसरं कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये तुम्ही अठरा शेहेचाळीस झिरो या खताचा या खताच्या दोन गोणींचा वापर करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो याच्यामध्ये एम ओ पी तीस ते पन्नास किलोग्रॅमपर्यंत एम ओ पीचा वापर करा. त्याच्यासोबतच मित्रांनो चाळीस ते पन्नास किलोग्रॅमपर्यंत युरियाचा वापर करायचा आहे. शिवाय सल्फरचा देखील पाच किलोग्रॅमपर्यंत वापर करा. त्याच्यामध्ये झिंकचा देखील पाच किलोग्रॅम वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो एकंदर ही जी दोन कॉम्बिनेशन सांगितली या दोन कॉम्बिनेशनपैकी कुठल्याही एका कॉम्बिनेशनचा तुम्ही मका पिकाच्या दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तुम्ही या खतांचा वापर करू शकतात. मित्रांनो या खतांचा वापर केल्यामुळे चांगल्या प्रकारे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये उत्पादन देखील भेटणार आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यासोबतच मित्रांनो या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका वगैरे आली असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही शंभर टक्के विचारू शकतात.